नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. 2 महिन्यानंतर आज मी गाडी काढून पेंडिंग कामं करत गेली. सकाळी फक्त 2 ब्रेड आमलेट खाऊन त्याच्यावर पूर्ण दिवस गेला, नाश्ता आणि चहावर. त्याच्यानंतर मला कुठेही काहीही खायला मिळालं नाही, वेळच नव्हता ते आतापर्यंत. आणि आता तिकडनं येऊन काहीतरी पोटात टाकणं आणि पेंडिंग कामं करणं झोपेपर्यंत. डॉक्टरनी टोटली मला गाडी चालवायला बंदी घातली. बॅक पेन पडल्यामुळे बॅक पेन आहे आणि सर्जरीमुळे टोटली मला गाडी चालवायला मनाई केलेली आहे. पण तरीही पेंडिंग कामं कोण करेल बाबा? आपण जर कामं नाही करू तर आपल्या खाण्यापिण्याचं आपलं कसं भागेल बाबा? कारण का केल्याशिवाय तर पोट नाही भरणार, करावंच लागेल. आयतं खायचं तर ते तर जमणार नाही, भीक मागणं तर ते तर रक्तात नाही. मग काय तर कामं केल्याशिवाय पोट भरता येत नाही. स्वाभिमानाने जर पोट भरावं लागेल तर मेहनत करणंच आहे. भले म्हणजे खूप नाही मिळून पण पोटापुरतं तरी करणं आहे आणि करावंच लागेल. त्याच्यासाठी आहे ना, दाताचं पाणी घेऊन कंटिन्यू काम करावं लागत असेल तर करायला हरकत नाही, पण कामं करावं लागेल. त्याच्यासाठी मग बॉडीला किती त्रास झाला तरीही करणं आहे. किती शरीराला ओढाताण करून त्याचा भविष्यात काही दुष्परिणाम झाला तर आत्ताचा वेळ महत्त्वाचा आहे, तर भविष्याची चिंता करायला कोणाजवळ वेळ आहे आणि कोणाजवळ तेवढं आहे का शरीराला सांभाळ जपू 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 बघून नाही बाबा मला जगायचं आहे, नाही बाबा मला त्रास होते तर मी नाही करत, असं करायला कुठे वेळ आहे? जर तसं करायला वेळ आहे तर आज कसं पोट भरू या गोष्टीचा विचार आहे. म्हणजे कमावल्याशिवाय पोट भरणं नाही आहे, ही परिस्थिती आहे. आणि हीच परिस्थिती आपल्या समाजातल्या सामान्य लोकांची आहे. पैशावाल्याची गोष्ट नाही करत, जे कमवून खातात, आज कमावल्याशिवाय त्यांचं पोट नाही भरत, अशा लोकांची गोष्ट. आणि माझंही तसंच आहे. मी आज कमेल नाही तर माझं पोट नाही भरणार आहे आणि त्याच्यासाठी मेहनत करून, दाताचं पाणी घेऊन मेहनत करून पोट भरणं आहे. असं नाही चोरी चपाटी करायचं, लुबाडायचं, कोणाची मारझोड करायची, कोणाचं नुकसान करायचं आणि बेश्रमाने जगायचं, लाज शरम जर सोडून जगायचे. जे दुनियादारीमध्ये आता ह्या गोष्टी फेमस आहे का लोकांना समोरच्याला डुबवून, समोरच्याला लुटून समोरच्याचं हडपून खाणं आणि त्याच्यात मी खूप मोठा तीर मारला. समोरच्याचा हक्काचं हडपून घेणं किंवा समोरच्याला विश्वासात लुटणं, याच गोष्टीची आता फॅशन चालू आहे. आणि समोरच्याच्या लुटलेल्या याच्यावर मग मजा मारणं हे चालू आहे. पण ते तर आपल्याला जमत नाही आणि तसे विचारही येत नाही. ही आपल्या समाजाची हे आहे. जे आहे, जे स्वार्थी आहे, जे स्वार्थासाठी काहीही करू शकते समोरच्याला, माझं समाजात असून ते बाबासाहेबाचं रक्त नव्हेच. मग ते भले माझे रिश्तेदार का बरं नाही राहत, नाही मानत मी. जे खरं आहे तेच मानते. जे माझे रिश्तेदार जरी असेल आणि ते स्वार्थी असेल, स्वार्थासाठी कुठल्या लेवलवर जाते, माणुसकीला काळीमा फासते, असे माझे रक्ताचे जरी नातेवाईक राहील तर त्यांना मी म्हणत नाही का हे आंबेडकरी रक्त आहे म्हणून. पण जे खरंच स्वाभिमानानं जगणारे आहे ते लोक खरंच समाजाचं रक्त आहे म्हणायला हरकत नाही आणि ते बाबासाहेबाच्या तत्वावर चालते ते माझे लोक. आपण माझा परिवार आहात, मला हर एक गोष्टी आपल्याला सांगायला काहीच हरकत नाही आहे. मला हे म्हणायचं आहे का मी जे हे काम करतो याचा अर्थ मी खूप काही तीर नाही मारत आहे. सगळेच जण आपल्यासाठी करते, तसेच मी पण करत आहे माझ्यासाठी. माझ्या हाच अधिकार बाबासाहेबांनी दिला की तुम्ही स्वाभिमानानं सन्मानानं जगा, लाचार होऊन नका जगू, स्वकष्टानं पोट भरा. याच याच्यावर जर आळा येत असेल तर मग माणूस म्हणून तरी जगता येईल का? हेच झालेलं आहे. आपल्या संविधानाची जी विटंबना केलेली आहे तर त्याचा हेच होत आहे की आपल्या अधिकारा, आपल्या स्वाभिमानावर डाग लागलेला आहे आणि त्याचं रक्षण करण्यासाठी आंदोलन करते. काय मागणी काय आहे का फक्त आरोपीला पकडा आणि त्याच्या मागचा खरा सूत्रधार कोण आहे हे. पण इथे काय उलटच होत आहे. इथे समाजाच्या लोकांनी अधिकारासाठी, सत्यासाठी आवाजच नाही उठवायला पाहिजे म्हणून त्या लेकरांना आहे ना धाव धाव पळू पळू मारत आहे, जनावरांनी मारत आहे आणि त्यांना बंद करत आहे. म्हणजे याचा अर्थ काही झालं तरी कोणी सत्यासाठी आवाज नाही उठवायला पाहिजे हा अर्थ होत आहे. आताही वेळ गेलेली नाही आहे. हातावर हात देऊन बसून आहे ना आपण जर हे करतो ना, आज जे आपण सन्मानानं जगत आहोत, मेहनत करून पोट भरत आहोत, उद्या हाय अधिकार राहणार नाही. उद्या जनावरांनी आपल्याला कष्ट करावं लागेल, पण आपल्याला हक्काचा आपल्याला दोन घाससुद्धा खायला मिळेल नाही. ही आपल्यावर वेळ येईल.
जसं पाण्यासाठी, घोटभर पाण्यासाठी किंवा मग घासभर अन्नासाठी जे बाबासाहेबाचं चित्र आपण बघतो तर अंगावर काटा येते ना, ती वेळ यायला उशीर लागणार नाही. त्यासाठी एकच आहे का आपल्याला आहे ना एकजुटीन राहणं. म्हणजे एकजुटीन म्हणजे समाजच नाही, जे काही इतर समाजाचे जरी असेल तरीही बाबासाहेबांनी जो संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या हक्कासाठी, त्या संविधानाच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एक होणं खूप गरजेचं आहे. मराठा समाज किती दिवसापासून आरक्षणासाठी वाटेल तेवढे आणि हे करत आहे, पण आता संविधानाच्याच माध्यमातून त्यांना आरक्षण हवं होतं. पण संविधानावर त्यांचं हे आलं तर त्यांच्या कुठे गेला बाबा आमरण उपोषण मार त्यांचे मोर्चे हे ते बनूच, याविषयी आपण बोलूच. महत्त्वाचं हे मला म्हणायचं आहे का हे असे कष्ट करून जगणाऱ्या लेकराला पकडू पकडू जनावरांनी मारत आहे आणि त्यांना अटक करत आहे. ही खूप मोठी गंभीर बाब आहे. या गोष्टीचा आपल्या सगळ्यांनी आहे ना, या गोष्टीची आपल्या सगळ्यांना जाणीव होऊन एकजूट होणं खूप गरजेचं आहे. जय भीम, जय संविधान.
या जेवण करायला बाजरीची भाकर ना लोणी.